माझे नाव अप्पा पोपट मेरगळ, मेरगळवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 8459548906. तर मी त्या माझ्या काकडीसाठी न्यू पोटॅश आणि 052 5535 ह्या खताचा वापर फर्टिलायझर्स त्या ह्याच्यातून 05535 याचा वापर केला. तर माझ्या काकडीमध्ये त्यामध्ये भरपूर फरक मला आढळून आला आणि उत्पन्न पण त्याच्या पटीने चांगलं भेटलं. तर काकडीची लांबी आणि त्याचा झाडांच्या पानांचा कलर वगैरे एकदम असं बघण्यासारखं आहे आणि त्याचा रिझल्टसुद्धा तसा भेटलेला आहे मला. त्याच्यातच मी खूप आनंदी आहे. आणि वैभव सरांचे मार्गदर्शन मला साधारण बऱ्यापैकी चांगलं भेटलं आणि त्यांचा पण मी खूप आभारी आहे. कारण ह्या खतामध्ये एवढी पावर आहे की ती पिकाचं उत्पन्न 100% आपल्याला मिळवून देतं म्हणजे देतं 101%. तर त्याच्याबद्दलसुद्धा मी सरांचा खूप खूप आभारी आहे.